अंमली पदार्थाच्या विरोधात चांदूर रेल्वे पोलिसांची मोठी धडक कारवाई, तब्बल 8 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. संजय बाबूराव आडे नावाच्या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत तब्बल 2,10,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला आहे. ही कारवाई नेमकी कशी पार पडली, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
चांदुर रेल्वे पोलीस ठाण्यात 15 सप्टेंबर रोजी मिळालेल्या गुप्त खबरीनंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. माहितीप्रमाणे एक इसम मालखेड ते amravati मार्गे लालखेड रस्त्याने 8 किलो गांजा घेऊन जाणार असल्याचे समजताच पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रेडचे नियोजन केले. राजपत्रित अधिकारी, 2 पंच, फोटोग्राफर आणि वजन काट्यासह पथक तयार करण्यात आले. देशमुख यांच्या शेताजवळ संशयास्पदरित्या चालणाऱ्या एका व्यक्तीस थांबवून चौकशी करण्यात आली. त्याने आपले नाव संजय बापूराव आडे, वय वर्ष 40, राहणार लालखेड असे सांगितले. त्याच्याकडे असलेल्या पांढऱ्या थैलीची पंचासमक्ष तपासणी केली असता 4 टेप गुंडाळलेली पॅकेट्स मिळाली, ज्यामध्ये एकूण 8 किलो गांजा आढळला. या अंमली पदार्थाची किंमत तब्बल 2 लाख रुपये एवढी असून आरोपीकडून रेडमी मोबाईलसह एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीवर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चांदूर रेल्वे पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील गांजा विक्री रॅकेटला मोठा धक्का बसला आहे. आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. अवैध अंमली पदार्थाच्या विरोधात ही धडक मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.